महानगरपालिका निवडणुकीवरून महाविकास आघाडीत राजकीय हालचाली तीव्र झाल्या आहे. काँग्रेसनं मुंबईसह राज्यातील अनेक भागात स्वबळावर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गटासह लहान पक्षांसोबत निवडणुका लढवण्याचे संकेत दिले आहे. दरम्यान काँग्रेसची वंचित बहुजन आघाडीसोबत युतीबाबत चर्चा सुरू आहे. यावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच औपचारिक घोषणा केली जाईल. चर्चा अंतिम टप्प्यात आहे, 2 दिवस उरले आहे नामांकन भरण्यासाठी, त्यामुळे आज उशिरा का होईना हे सगळं संपवावं लागेल असंही ते म्हणाले.
चर्चा अंतिम टप्प्यात आहे, काही जागेवर चालली आहे चर्चा, त्यामुळे मी आज आता कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या आणि परवा 2 दिवस नॉमिनेशन आहे, आज उशिरा का होईना आज ही सगळी चर्चा संपवावी लागेल.
जर शरद पवार साहेबांना आमच्या आघाडीत यायचं असेल तर कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही. काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि पवार साहेब या संदर्भात प्रदेशाध्यक्षांकडे जबाबदारी आहे, त्यामुळे तेच ठरवतील असं वडेट्टीवार म्हणाले.
आणि जर पवार साहेबांना या आघाडीत यायचं असेल तर त्यामध्ये कुठेही अडचण नाही असं मला वाटतं. आमच्या आघाडीमध्ये म्हणजे जर उद्या वंचित, काँग्रेस आणि आमचे पवारसाहेब या संदर्भात प्रदेशाध्यक्षाकडे ती जबाबदारी आहे आणि निर्णय घेण्याचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकारसुद्धा त्यांना आहे.
तर राज्यात कुठेही मोठे गुन्हे झाले तर सरकारमधील नेते, त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी यांचीच नावं समोर येत आहे, तरीही त्यांच्यावर कुठलीही मोठी कारवाई होत नाही. केवळ नावापुरती थातूर मातूर कारवाई होते. पाठीशी टाकण्याचा हा प्रकार आहे असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. तसंच आगामी मनपा निवडणुकीतील EVM वापरावरून आणि EVMच्या पारदर्शकतेवरून देखील त्यांनी निशाणा साधला.
हे सरकार कुठे कोणावर कारवाई करेल? खुनाचं कट करणारे, खून करणारे यांच्यावर कारवाई करताना दिरंगाई होत असेल, राजकीय पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे जवळचे आहेत म्हणून एक सत्ताधारी पक्षातील माणूस दुसऱ्या सत्ताधारी पक्षाला भोसकून मारतो आहे, खुलेआम खून करतो आहे, तरी पण कारवाई होत नाही, हे राज्याचं दुर्दैव आहे असं मी मानतो.